राज्यातील वीज कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात हल्लाबोल केला आहे. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी यांचा 3 दिवसांचा संप गुरुवारपासून सुरू झाला आहे. पुनर्रचना आदेश तत्काळ स्थगित करण्याच्या मागणीसाठी महावितरणच्या मुख्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. महावितरणसह राज्यातील तिन्ही वीज कंपन्यांमधील कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी यांनी पुनर्रचना आदेशाची अंमलबजावणी तत्काळ थांबवावी तसंच खाजगीकरणाच्या विरोधात ठोस भूमिका घ्यावी या मागणीसाठी 3 दिवसांचा संप पुकारलाय. या संपाचा एक भाग म्हणून महावितरणच्या मुख्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असा ठाम इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय. राज्यातील 7 प्रमुख संघटनांनी एकत्र येत कृती समिती स्थापन केली असून 9, 10 आणि 11 ऑक्टोबर असा 3 दिवसांचा राज्यव्यापी संप घोषित करण्यात आला आहे. या संपात नियमित तसंच कंत्राटी कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी सहभागी झाले आहेत. शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही प्रतिसाद मिळत नसल्यानं हा संप अपरिहार्य झाल्याचं कर्मचाऱ्यांचं मत आहे. वीज पुरवठ्यात अडथळा आल्यास त्याची जबाबदारी सरकारवर असेल असं महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे परिमंडल अध्यक्ष विनय कोटी यांनी सांगितलंय. या धरणे आंदोलनात तिन्ही कंपन्यातील कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी सहभागी झाले आहेत. राज्यातील वीज वितरणावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पुनर्रचना आदेश मागे घ्या अन्यथा लढा सुरूच राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.